बीड लोकसभा मतदारसंघातून विजयी झालेले नवनिर्वाचित खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या नावाची देशभरात प्रचंड चर्चा झाली, कारण बीड लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकडे राज्याचेच नव्हे तर संपूर्ण देशाचे लक्ष लागले होते. जायंट किलर खासदार म्हणून बजरंग बाप्पा सोनवणे यांची ख्याती निर्माण झाली असून बीडचे नवनिर्वाचित खासदार बजरंग बाप्पा सोनवणे हे संसदेच्या अधिवेशनाच्या निमित्ताने बीडचे खासदार म्हणून पहिल्यांदाच संसदेत उपस्थित राहिले. बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या खासदार झाल्यानंतरची पहिली संसदेतील उपस्थिती ही खरं तर आनंदाचा क्षण होता आणि संसदेतील पहिल्या हजेरीचा आनंद बजरंग बाप्पा सोनवणे यांनी व्यक्त केला आहे. बजरंग बाप्पा सोनवणे पहिल्यांदाच खासदारही झाले आणि ही निवडणूक अतिशय चर्चेचीही झाली. जायंट किलर खासदार म्हणून बजरंग सोनवणे यांना ओळखल्या जात आहे. बीडचे हे जायंट किलर खासदार आज प्रथमच संसदेत उपस्थित राहिले.